नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. मी कविता, कविता's किचन आणि व्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. I hope तुम्ही पण मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. तर मित्रमैत्रिणींनो, आपण आज बघणार आहोत ज्याला आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे अशी भाजी. आपण आज बथुवा, ज्याला हिंदीमध्ये बथुवा म्हणतात आणि मराठीमध्ये चाकवत, याची भाजी आपण बघणार आहोत. तर इथे आपण छान अशी हिवाळी भरपूर प्रमाणात येते ही भाजी. तर बघू शकता चवीला पण खूप सुंदर होते. जशी आपण मेथीची भाजी बनवतो त्या पद्धतीनेच ही भाजी बनवून तयार होते. तर बघू शकता खूप सुंदर चवीला येते आणि आयुर्वेदामध्ये पण तिला तितकंच महत्त्व आहे. हिच्यामध्ये लोह, फायबर आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं. तर चला आता आपण भाजीला सुरुवात करू. तर इथे बघू शकता आता इथे कढई घेतली, आता इथे कढईमध्ये छान असा मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे मी आणि आपल्याला कांदा थोडासा हलकासा ब्राऊन कलरमध्ये भाजून घ्यायचा आहे. आता इथे कांदा छान असा भाजून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचे. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्ही ह्या भाजीची पराठे किंवा सूप पण बनवू शकता, सूप पण छान लागतं. आता इथे थोडंसं जिरं आणि मोहरी घालून ही फोडणी आपण छान तयार करून घेणार आहोत. आणि इथे मी थोडंसं ठेचलेला लसूण घेतलेला आहे. तर लसूण तुम्ही कट करून पण घालू शकता किंवा ठेचून पण घालू शकता. तर खूप सुंदर लागते ही भाजी. आता इथे मी 2-3 हिरव्या मिरच्या छान अशा कट करून घेतलेल्या आहे आणि त्या पण आपण फोडणीमध्ये घालून घेणार आहोत. तर इथे आपण छान अशी त्याची फोडणी तयार करून घेतोय. तर आता इथे बघू शकता तुम्ही आपली छान अशी फोडणी तयार झालेली आहे. अगदी 5 मिनिटात होते ही भाजी आणि शिजायला पण लगेच शिजते. तर आता इथे मी छान अशी ही चाकवत किंवा बथुवा त्याची भाजी छान अशी स्वच्छ निवडून निथळून धुवून घेतलेली. ही मी 5 ते 6 पाण्यामध्ये छान अशी धुतलेली आहे आणि अगदी स्वच्छ करून घेतलेली, कारण ह्या पालेभाज्यांना माती वगैरे असते किंवा घाण वगैरे असते ना, तर आपण छान अशी स्वच्छ करून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही पराठे पण सुंदर येतात ह्या भाजीचे. जसे आपण पालकाचे पराठे बनवतो ना त्याच पद्धतीने आपल्याला ह्या भाजीचे पराठे पण बनवायचे. तर मी पराठ्यांचा पण व्हिडिओ तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल मित्रमैत्रिणींनो. तर आता इथे आपण घातली तेव्हा भाजी कढईमध्ये खूप जास्त दिसत होती, पण ती अगदी 2 मिनिटात शिजून खाली बसते. तर खूप सुंदर होते आणि शिजून एक अगदी कमी होते. तर बघू शकता ह्या पद्धतीने मीठ आपल्याला थोडं नंतर घालायचं आहे. आता बघू शकता इथे आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत, कारण भाजी जेव्हा आपण कढईमध्ये घालतो पालेभाज्या तेव्हा खूप जास्त दिसतात. जशी मेथीची भाजी बनवतो ना तशीच ही भाजी बनवून तयार होते. तर आता इथे आपण चवीप्रमाणे मीठ घातल्यानंतर छान असं आपल्याला उकळून घ्यायची आणि ही भाजीला आपल्याला ना पाणी सुटतं. तर बघू शकता ही भाजी म्हणून आपल्याला वरून काहीच घालायची गरज नाही. इथे आता छान अशी गरम झाल्यानंतर आपल्याला इथे शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचे. तर खूप सुंदर होते आणि आपल्याला ही कोरडी भाजी खूप छान लागते. तर ह्याचे पराठे वगैरे खूप छान येतात. तर ह्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात पोटॅशियम, फायबर आणि लोह याचं प्रमाण खूप असतं. तर बघू शकता तुम्ही ही भाजी भाकरबरोबर, पोळीबरोबर किंवा ज्वारीची भाकर, आता इथे मी तांदळाची भाकर बनवून घेतलेली. तुमच्याकडे जी ही भाकर किंवा पोळी अवेलेबल असेल ना तर बनवून बघा, खाऊन बघा.